या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट Nandurbar.
शिरपूर येथील निमझरी नाक्यावरील राम कॉम्प्लेक्सला भीषण आग, चार दुकानांसह लाखो रुपयांचे नुकसान. शिरपूर शहरातील निमझरी नाका परिसरात बुधवारी दुपारी दोन वाजता राम कॉम्प्लेक्सला अचानक आग लागल्याने परिसरात एकच गोंधळ उडाला. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण करून कॉम्प्लेक्समधील सेवा क्लिनिक, दवाखाना, श्रीराम मेडिकल व एस बी आय बँकेचे ए टी एम सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ सोयाबीन या चार दुकानांना वेढले. आग पाहताच व्यापारी, नागरिक आणि स्थानिकांनी धाव घेत मदतकार्य सुरू केले. घटनेची माहिती मिळताच शिरपूर वरवाडे नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाने तातडीने सहा अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पाठविल्या. अग्निशमन बम दलाने शर्थीचे प्रयत्न करून आग नियंत्रणात आणली. आग विझवण्याच्या कामाला वेग आला असताना मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती. प्राथमिक अंदाजानुसार लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर येत असून नुकसानाची अचूक किंमत प्रशासनाकडून पुढील तपासात निश्चित होणार आहे. शिरपूर शहरात निवडणूक प्रचाराची जोरदार रणधुमाळी सुरू असतानाच आग लागल्याची बातमी कळताच विविध राजकीय पक्षांचे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी प्रचार थांबवून तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी स्थानिकांसह अग्निशमन दलाला मदत करून आग नियंत्रणात आणण्यासाठी सहकार्य केले. सुदैवाने या भीषण आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. मात्र आगीचे कारण अद्याप गुलदस्त्यात असून विजेच्या शॉर्टसर्किटची शक्यता वर्तवली जात आहे. पोलीस व अग्निशमन विभागाकडून पुढील तपास सुरू आहे. Nanddarpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नुकसान झालं बरं आपलं?
तीस एक लाखाचं नुकसान झालंय.
काय काय होतं इकडं?
सगळं मेडिकल आणि अं, घरात पण आग चालली गेली.
हे तुमचं झालं आणि अजून बाकीचे ते बाकी
दवाखान्यात दवाखाना पूर्ण टोटल झिरो होऊन गेला ना, काहीच राहिलं नाही.
काय कारण बरं?
काही कारण समजायला मार्ग नाही.
समजायला.
पावणे दोन पर्यंत तर मी दुकानावरच होतो आणि त्यानंतर दहा मिनिटातच अं, कुठून लागली, काय लागली, अजून काही समजायला मार्गच नाही. आता चेक केल्यावर समजेल मला.
ज्यावेळेस ज्यावेळेस आम्ही पोहोचलो इथं एटीएमच्या वायर मधून तिथं आग चालली होती त्यावेळेस.
वायर मध्ये एसी पूर्ण चालले होते. एसी ब्लास्ट झाले. दोन दोघे दोघे एसी ब्लास्ट झाले.
दोन एसी ब्लास्ट झाले.
साधारण आम्ही रूम मध्ये होतो, आमचा पेपर होता, आम्ही अभ्यास करत होते. खालून आमचा आगीचा वगैरे ते ब्लास्ट वगैरे झालं, काचे वगैरे सगळं फुटले. मग ते सगळं आग वगैरे वरती गेली होती. मग ते बघून सण आम्ही खाली पडालो होतो, तोपर्यंत हे सगळं जळालेलं होतं. मागे तुम्ही बघू शकता, ते पूर्ण सगळं उद्ध्वस्त झालेलं होतं.
काय पाहिलं तिकडं?
मी माझ्या हॉटेलला जात असताना मला अं, तिथं आरडाओरडा ऐकू आला. आगीच्या धुवा दिसला, मी थांबलो. त्यानंतर कॉलेजच्या मुलाने आम्हाला सांगितलं की मध्ये आग लागली बुवा. आम्ही गेलो, मध्ये पाहिलं तर साधारणतः एक आजी होती, म्हातारी आजी होती आणि दोन मुलं बाहेर पडत आले. तेव्हा बाकीचे मुलं वरती वरती गेले.
वरती कोणी अडकलं होतं का?
आजी, म्हातारी आजी होती.
सुखरूप आहेत?
सुखरूप आहे आता.